काय काय झालं?
चौधरी साहेबांचा हवा चालू आहे म्हणलं सध्या.
चौधरी साहेबांची नाही, चौधरी साहेबांमुळे शेतकऱ्यांची हवा चालू आहे सध्या महाराष्ट्रात, डाळिंबवाल्यांची.
अहो पण ते plot to plot visit मुळे आहे ना
हा.
आता म्हणजे भरपूर मध्ये इम्प्रेशन खूप छान पडलं आता सध्या.
<laughs> आता एक लक्षात घ्या, तुम्ही 7 महिने काबाड कष्ट करताय, 6 महिने काबाड कष्ट करताय. मी समज दिवसातले 5-7 तास काढून एखाद्या ठिकाणी गेलो, म्हणजे जायला यायला तास 2 तास, परत हा तास 2 तास तिथं फिरायला इकडं तिकडं, तर काय फरक पडतोय?
हो हो.
जरा थोडासा शेतकऱ्यांना दिलासा मिळतोय, आधार मिळतोय. शेतकऱ्यांना वाटतं की बाबा बांधावालेला आडते आहे, तो बोलतोय, बाग पाहतोय, योग्य तो मार्गदर्शन करतोय. आपल्याला चुकीचं काही सांगायचंच नाही ना, त्यांना मोकळं मार्केट पर्यंत फिरवायचे, जाग्यावर योग्य.
काय झालं सर माहिती काय, पहिलं जे युट्यूब चॅनलवर तुमचं होतं ना सर, त्याच्यामध्ये कसं आता न्यू जनरेशन थोडक्यात आता नाही का बा, न्यू जनरेशन किंवा जे हँडल करणारे लोक होते ना तिथपर्यंत तुम्ही पोहोचला होता.
हा हा
पण आता काय झालं, जे काही शेतकरी असे आहेत 25 ते 30% ज्यांचा आणि मोबाईलचा संबंधच नाहीये,
हो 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 हो
पण त्यापर्यंत तुम्ही जाऊन पोहोचला आता सध्या. अशी कंडिशन झाली लोकांमध्ये. आता चर्चा चालू आहे इथं सुद्धा, आता श्रीगोंद्यात सुद्धा
बर बर बर.
<laughs> शेठ आलते म्हणले असं झालं तसं झालं, आडती इतके मोठे आले बाबा आपल्याकडं, आपल्या शेतकऱ्यांविषयी तळमळीचे बोलतात. म्हणजे तुमच्या म्हणजे तुमचा जो परिवार आहे कुटुंब, त्यात आता भर पडली अजून.
हा परिवारच आहे, शेतकरी परिवार म्हणजे माझं कुटुंबच आहे.
हम्म.
शेतकरी परिवार आज इतके दिवस जोडलेला आहे, आमच्याशी नाळ जोडलेला आहे. फक्त काय होतं तर तुम्ही येत होता आमच्यापर्यंत, मी फक्त फिरायचं कमी होतं माझं. पण ह्याच्या अगोदर चोरल्या बंधूंनी एक एक जिल्हा पिचाडला, म्हणजे पिंजून काढला होता. पण तेव्हा सोशल मीडिया नव्हता, त्यावेळेस कळत नव्हतं आमचे शेतकरी फिरलेले. आलं लक्षात?
हो हो. हम्म.
पण आता यासाठी माहिती तुमच्या भावना काय आहेत, माझं म्हणणं काय आहे, हे फक्त तुमच्यापर्यंत युट्यूब चॅनलच्या माध्यमातून पोहोचतंय.
खूप मोठा इम्पॅक्ट पडला सर, खूप मोठा.
<laughs> एक लक्षात घ्या, तुम्ही देशाचं संरक्षण करण्यासाठी सीमेवरती काम केलेली माणसं आहात,
हो सर. सर
बरोबर? आणि तुम्ही परिवार सोडून आपला परिवार देश हितासाठी, देशातला नागरिक हा माझा परिवार म्हणून तुम्ही देश संरक्षण केलं.
हो.
मी माझा परिवार म्हणून तुमचं संरक्षण करण्यासाठी फक्त बांधाव आलेलो आहे. आणि तुम्ही इतक्या दिवस काबाड कष्ट केलेले आहे आणि त्या काबाड कष्टाला कुठंतरी त्याचं मोल योग्य का अयोग्य याची विचाराची देवाणघेवाण केलेली आहे. आपण तुम्हाला असंच करा हे सांगितलं नाही, फक्त विचाराची देवाणघेवाण केलेली आहे.
नाही सर, म्हणजे आता तुम्हाला सांगू का, मी आता माझ्या लाईफमध्ये ना खूप आडते बघितले आणि खूप रिलेशन म्हणजे नाही का असं संबंध खूप मोठे मोठे नाही का असे, म्हणजे थोडक्यात बाबा आडत्यांबरोबर रिलेशन, पण ते फक्त आहे ना सर एक फक्त येणे जाण्यापुरतंच त्यांचे संबंध राहायचे. पण तुमचा रिलेशन जे आहे ना तर माणूस होऊन तुमच्याबरोबर बोलावं असं वाटतं नाही का बाबा एक 10 मिनिटं चला साहेबांना फोन करावा, आणि ह्या आशेने फोन करतो बाबा चला एक रिंग गेली म्हटल्यानंतर साहेब आता मोकळे झाला 100% फोन करणार आहेत, आणि तुमचा फोन हा येतोच. म्हणजे काळ्या दगडावरती पांढरी रेघ की साहेबांनी फोन रिटर्न केला नाही असं होऊ शकत नाही.
खरंय.
असे खूप अडते आहे सर की त्याचा कांदा कांदा विकला विकला कांदा संपला, मग तू कोण आणि मी कोण माहित नाही, पण तुमच्याकडून तो रिस्पॉन्स भेटतो म्हणजे आम्हाला सुद्धा वाटतं ना बाबा शेतकऱ्यांनी नाही बाबा चला आता साहेब दोन गोष्ट जरा बोलावं जरा म्हणून. आणि मी स्वतः माल आणला तुमच्याकडं, मी तुम्हाला पहाटे 4:30ला कॉल केला होता की बाबा सर मी आलोय म्हणून, आणि तुम्ही पुढच्या फक्त 10 मिनिटात तुमच्या भाषेकडं तुमचा फोन पोहोचला पण, आणि तुमचा भाषा मला शोधत शोधत माझ्यापर्यंत आला की बाबा यार असे असे मेजर आलेत म्हणून.
हा,
बाबा ते इतकं मला एकदम वेगळंच म्हणजे अनुभव येऊन गेला की बाबा नाही बाबा सर माणसं जपणारी लोक आहेत तुम्ही म्हणून, आणि तो एक अनुभव मोठा येऊन गेला मला त्या पिरियडमध्ये.
नक्कीच सर, याच्यामध्ये मधल्या काळात तुम्ही एक शेतकरी जाग्यावर देण्याच्या प्रयत्नात होता आणि तुम्हाला एक खात्री होती की याचं मार्केटमध्येच पैसे होणार आहे, तर तुम्ही त्यांना जो भरोसा दिला होता तो तो आयुष्मरणीय होता की बाबा तुझं नुकसान करू नको, तू मोकळं जा, नाही तर त्या रेटमध्ये मी खरेदी करतो आणि मी मार्केटला माल घेऊन जातो.
अहो सर त्या माणसाचे तुमच्या ह्याच्यावरती 11 लाख रुपये पट्टी लागली साहेब त्यांची.
अच्छा, आणि जर जाग्यावर दिला असता तर किती लागले असते?
त्याला मागच्या वर्षी ह्याच्यापेक्षा जास्त माल होता, हेच रेट लगभग त्या पिरियडला चालू होते, 4.5-5 लाख रुपये झाले त्याचे
हा, अच्छा, 4.5-5 लाख रुपये जाग्यावर झाली.
जागेवर झाले होते मागच्या वर्षी, ह्या वर्षी 11 लाख रुपये केले त्यांनी, अप्रोक्स तोच रेट होता.
म्हणजे तुम्ही भरोसा दिला ना की बाबा मी पाहिलेलं आहे, मी अनुभवलेलं आहे, तू अनुभव आणि एकदा तुझे पैसे वाढून दे. म्हणजे ह्या
अहो सर यावरती चर्चा झाली. तो एक दिवशी मला म्हणला, मला म्हणलं माझं नाही म्हणलं तू मार्केट कर म्हणलं दगडूशेठचं, म्हणलं तुला कायम तोटा येणारच नाही म्हणलं तू जा. तो गेला पण त्याचे पैसे झाले, पण तो बोलला सुद्धा दोन तीनदा बोलला, लोकांच्या मध्ये बोलला की नाही बाबा तू म्हणला तसं ते योग्य झालं म्हणून.
5 लाख रुपये वाढले थोडक्यात, 5, 5, 11 आणि 4, 5-6 लाख रुपये झाले, 5 एक लाख रुपये वाढ झाली ना त्यांची.
आणि तर मी म्हणतो 2-4 लाख होऊन द्या, पण ते वाढले ना, हे महत्व आहे ना.
म्हणजे तुम्ही भरोसा दिला तिथं तुम्ही अनुभवलं आम्हाला आणि तुम्ही काय विचाराची देवाणघेवाणची ही साखळी आणि ह्या साखळीच्या रूपानं आपल्याला उद्याची फळी तयार करायची, विचाराची चांगली शेतकऱ्यांची डाळ आणि ही कुठंतरी विचाराची फळी ही त्याच्या कुटुंबापर्यंत चांगले विचार घेऊन पोहोचवायची.
Sir sir
हो, त्यामुळं आपल्याला या युट्यूब चॅनल हा तुमच्या घराघरात आलेला आहे, हाताहातात आलेला आहे, म्हणजे प्रत्येकाच्या मोबाईलमध्ये. फक्त विचाराची देवाणघेवाण करताना लोकांचा एक विश्वास हा योग्य की अयोग्य आहे म्हणजे आपल्याबाबत, तर त्यांनी तपासायला मोकळं यावं एवढीच अपेक्षा आहे, बाकी काय.
नाही, 100% सर. लोक आता आहे ना, तुम्ही बघा येणाऱ्या सीझन मध्ये तुम्हाला हा अनुभव येऊन जाईल. तुमच्या ह्या वर्षाची मेहनत पुढच्या वर्षी 100% कामी येणार आहे. कारण की काही शेतकऱ्याला असे झाले की सर की मोकळे झाले होते अगोदर, माल वगैरे देऊन मोकळे झाले होते नाही का.
हो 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 सर.
हा, तर त्या त्या शेतकऱ्यांचा संपर्क तुमच्याबरोबर आत्ता आलाय थोडक्यात.
हो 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 हो.
आणि हा शेतकरी तुमच्याकडे पुढच्या वर्षी बघा 100% डायव्हर्ट होणार. ह्याचा रिझल्ट तुम्हाला पुढच्या वर्षी दिसणार ह्या वर्षीच्या मेहनतीचा.
एक लक्षात घ्या, ज्या 250 स्क्वेअर फुटामधून माझा डाळिंब व्यवसाय चालू झाला, 2007ला बाजार समितीने एक चांगला आडत्या म्हणून 2000 स्क्वेअर फूट जागा दिली. त्याच आडत्याला दुसऱ्या वर्षी 5000 दिली आणि कालांतराने ती 20,000 स्क्वेअर फुटाची जागा मला मार्केट कमिटीच्या वतीनं प्राप्त झाली. त्यानंतर ती जागा कमी पडली म्हणून इंदापूरला मार्केट आपल्याला टाकावं लागलं.
बरोबर.
आणि तेही करत असताना पुण्यामधला लोड पाहता 100-100 गाड्या खाली होत नाही हे पाहताना मला आता Nashik ला भव्य असे 7 एकराची जागा प्राप्त झाली आणि तिथं 60,000 स्क्वेअर फुटाची जागा मिळाली. मला सांगा, हे सगळे शेतकऱ्याची दुवा आहे आणि ह्याच्यातनं आज आपल्याला कितीही माल वाढू द्या, आपण तेवढी यंत्रणा उभी करू. पण एक हे नक्कीच की K. D. Choudhari सगळ्या महाराष्ट्राचा माल नाही विकू शकणार, पण महाराष्ट्राला दिशा देण्यासाठी एक चांगले विचार तुमच्यापर्यंत आणि वेगवेगळ्या व्यापाऱ्यांमध्ये स्पर्धेच्या रूपाने निर्माण करेल आणि त्याच्यातनं भविष्य हे त्यांचं, व्यापाऱ्यांचं, आमचं, जाग्यावर घेणाराचं आणि टिकवणाराचं तयार होईल, एवढाच माझा विचार आहे.
अहो सर, फरक पडतो ना. म्हणजे व्यापारी काय करतो माहितीये का, व्यापारीची गेम अशी आहे की तुमच्या बरोबर आज मागून जाणार एका पद्धतीने बरं का, हाय रेटने मागणार आणि 4 दिवसांनी येऊन परत बोलतो की बाबा मार्केट लूज झाले, अजून डाऊन मागून जाणार.
हा,
शेतकरी व्हायबल करून टाकतात आणि तिसराच मजे घेऊन जातो. पण तुमच्या चॅनलमुळे काय होतं की बाबा नाही बाबा मार्केट तर स्थिर आहे, तू कसं काय नाही म्हणतोय.
बरोबर आहे.
म्हणजे मार्केटचं जे ग्राउंड लेवल आहे सर, पुणा मार्केट म्हटलं तर सेंट्रलाइज झालं महाराष्ट्राचं.
हो, बरोबर आहे.
आणि पुणा मार्केटची जी परिस्थिती आहे त्याचं अपडेट सकाळ सकाळी तुमच्याकडून भेटलं की मग शेतकरी व्हायबल नाही ना होत, त्यामुळं
खरंय. आणि ह्याच्यात आता जे घाबरवण्याचे प्रकार चाललेत ना, त्यामुळे आता एक भरोसा यायला लागला की शेठ सांगतायत ना बाजार वाढणार आहेत किंवा पडणार नाहीत, नक्कीच काहीतरी असेल, ते माझ्यापर्यंत पोचतायत, मला फोन करतायत, मी त्यांना उत्तर देतोय, दिलासा देतोय.
हा मोठा विषय.
आणि ह्या सगळ्या चित्रामध्ये एकच आहे की ही विचित्र पद्धती जी आलेली आहे की फसवण्याची किंवा घाबरवण्याची, ती केली नाही पाहिजे. हे पाप नाही कुणी केलं पाहिजे. जो बळीराजा 7 महिने काबाड कष्ट करतो त्याला फसवलं नाही पाहिजे, असं माझं मत आहे. आणि म्हणून हे 2 दिवस जे पावसा पाण्याचे आहेत, ते थोडस काळजीने 2 दिवस ओलांडले पाहिजेत, पुन्हा बाजार वाढणार आहे, ही मी शाश्वती देतो.
आता सर हे हरतालिकाचा काय विषय राहील बरं सर शनिवारचा?
हरतालिका त्याचे नक्कीच त्याचा ही होतो, पण आपण हरतालिका म्हणून हिरवे माल बाजारात आणतो. त्या हिरव्या मालाने बाजारपेठ वाढत नाही, उलट ती खराब करते. चांगल्या मालाला चांगले रेट मिळतात. ते हरतालिका असेल, गणपती असेल, नक्कीच मिळतात. पण ते कधी त्याच्या 4-6 दिवस अगोदर, गणपती बसवायच्या आदल्या दिवशी किंवा हरतालिकेच्या आदल्या दिवशी त्याला रेट मिळत नाही. त्यासाठी 4 दिवस अगोदर त्याचे नक्कीच परिणाम आपल्याला जाणवतात.
सर आता माझा माल एक 100-200 कॅरेटचा, मग उद्या गुरुवारी बुधवारी तोडून गुरुवारी मार्केटला आणू का मग 5 तारखेला?
हा, उद्या तोडा 5 तारखेच्या विक्रीपर्यंत या उद्या. पण हो ठीक राहील, 5 तारखेच्या विक्रीपर्यंत ठीक राहील.
5 तारखेला इकडे ठीक राहील ना?
पण शेवटच्या तोंडावरती शेतकऱ्यांचा आजपर्यंत अनुभव आहे, शेवटच्या तोंडावरती माल आणतात, डाऊन करतात.
हा हा तो होऊ नये म्हणून म्हणलं की 1-2 दिवस अगोदर जाणावा.
हो हो, 2 दिवस अगोदर 5 तारखेपर्यंत असे माल. बाकीचे खाणारे माल दररोज येऊ द्या, काय अडचण नाही.
नाही माल तसा आपला खाणारच आहे, पण म्हणलं थोडंसं रेटला इम्पॅक्ट पडेल ह्या हिशोबाने.
जाईल जाईल, हो मिळेल मिळेल, चांगला मिळेल. पाऊस नाही ना तुमच्याकडं?
नाही सर पाऊस सांगितलं होता पण झाला नाही इकडं, 3-4 दिवस झाला ड्राय चालू आहे सध्या.
नाही, आपल्या पश्चिम महाराष्ट्रात पाऊस नाहीये. उत्तर महाराष्ट्रात काही भाग झालेला आहे, मराठवाडा आणि विदर्भात फुल पाऊस झालेला आहे.
आमचा श्रीगोंदा तालुका आहे ना सर, हा जवळजवळ एक 10-12 दिवस झाले ड्राय चालू आहे सध्या,
बरोबर आहे. नाही तिकडे पाऊसच नाही, पुणे जिल्ह्यात पण पाऊस.
पाऊस नाही.
हो चालेल, काही अडचण नाही, काढा उद्या. आणि तुम्ही चांगले आज मनमोकळपणाने माझ्याशी संवाद साधला, खूप बरं वाटलं.
अहो नाही सर, मी तुमचा रेग्युलर आता फॅन आहे थोडक्यात, कस्टमर नाहीये.
<laughs> नक्कीच नक्कीच. असे अनेक शेतकरी मला त्या विचाराला जोडलेले आहेत आणि मलाही आनंद वाटतोय. कालच मी आजच सांगितलं 20,000 सबस्क्रायबर झाले, म्हणजे 20,000.
हो बघितलं ना व्हिडिओ
हो, 20,000मध्ये घरात कमीत कमी 3-4 लोक तरी घरात असतील त्या मोबाईलच्या माध्यमातून सानिध्यात, तर साधारणतः 50-60 60-70 हजार लोक आज दररोज माझे विचार ऐकतायत, हे मला खूप आनंद वाटतोय.
सर. तुम्ही आता आहे ना मला वाटतं युट्यूबवर तुमचं गाजणार आहे थोडक्यात बिझनेस साईटला राहून.
<laughs> काय अडचण नाही. त्यामध्ये एक या सोशल मीडियाचा कुठंतरी वापर चांगल्या विचारासाठी होतोय, चांगल्या 2 रुपये शेतकरी बांधवांना वाढीसाठी होतोय, याचाही मला सार्थ अभिमान आहे.
चालतंय. नाही सर आहे ह्याचा इम्पॅक्ट 100%, ह्याचा रिझल्ट तुम्हाला भेटणार सर. ह्या तुमचे जे म्हणजे तुम्ही जो पुढाकार घेतला नाही गोष्टीसाठी, येणारा काळ हा खूप मोठा राहणार आहे, सुवर्ण काळ राहणार आहे साहेब तुमचा.
हा, नक्कीच नक्कीच. आणि आमचा तरी सुवर्ण काळ चांगला असेल तरी त्याचबरोबर माझ्या शेतकरी बांधवांचा सुवर्ण काळ हा चांगला व्हावा हीच मनोमनी इच्छा आहे.
अहो मग आम्ही तुमच्याबरोबर आहे म्हणून तर ती कंडिशन आहे ना. मग तुम्ही आम्हाला घेता तर आम्ही तुम्हाला घेऊन जाऊ पुढं, तुम्ही आम्हाला नेताय ना पुढं.
नक्कीच नक्कीच नक्कीच. आता तुम्ही सांगितलं ना, तुमच्या एका शब्दावरती त्या शेतकऱ्याचे 4 लाख 5 लाख वाढले, त्याच्यापेक्षा काय पाहिजे हो दुसरं आपल्याला?
नाही सर, मी सुद्धा तळतळीन सांगतो ना, तो एकच कस्टमर नाही सर, मी जवळजवळ येत ना ह्या वर्षी जवळजवळ एक 7-8-10 कस्टमर पाठवले तुमच्या आडत्यावरती.
हो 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 सर.
इथं वडळीचे, परत इकडे श्रीगोंद्यातले तुम्हाला सांगतो, गिरमकरवाडीचे तुम्हाला सांगतो, परत जे आपले संपर्कातले आहेत ना कुठे दंडवते, जाधव, गायकवाड, बरेच आले तुमच्याकडे.
हा, आता प्रत्येक शेतकरी ज्यावेळेस जोडला जातोय, शेतकरी प्रत्येक जोडला जातोय, तो अशा कमीत कमी 5-10 लोकांना तरी त्याने विचार जरी जोडला, भले त्यातले 4-5 जरी आले, 5 लोकांनी जागा जरी दिला तरी माझ्यासाठी खूप महान आहे. आणि ह्या सगळ्या चित्रामध्ये आपल्याला कुठंतरी भविष्यामध्ये चांगला विचार हा लोकांच्या पर्यंत पोहोचवायला नक्कीच काम येणार आहे.
100% सर होणार.
हो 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 हो, बरोबर आहे.
चालतं सर, बाकी तब्येत पाणी ठीक आहे ना?
एकदम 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 ठणठणीत तुमच्या सगळ्यांचे आज
हा, कारण की गावोगाव विजिट आहे म्हटल्यानंतर तब्येत डाऊन व्हायला बसली नाही तर.
झालाय थोडासा आवाजावर परिणाम नक्कीच झालाय, पण शेवट अंतःकरणात आवाज काय थांबत नाही, तो बाहेर पडतोयच, पण थोडासा कसा त्रास करतोय एक 15-20 दिवस झाले.
आता पावसाळ्यात दिवस चालू सध्या ना.
हो हो हो, पाणी बदलतंय, थोडासा त्याचा परिणाम नक्कीच आहे.
चालतं सर, घ्या काळजी घ्या सर.
हो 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 हो, चालेल चालेल चालेल.
चालतंय, ओके सर, thank you, धन्यवाद.
okay okay, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.